मी आपल्या न्यूजमध्ये असतं त्याच्यात काय नाव आहे. अगोदरचं भारतीय दंडविधान होतं, आता भारतीय न्याय संहिता नाव झालेलं आहे. आपल्याकडे जे अगोदर विनयभंगाचा गुन्हा 354 कलम होतं IPC मध्ये, ते आता भारतीय न्याय संहितेमध्ये 74 नंबरला आहे. आणि 354 नसणारे आता 74. त्याच्यातच मग 354 अ ब क जे होते आपले, त्याच्यात 74, 75, 76, 77, 78, तो 509चा गुन्हा होता, त्याला कलम 79 भारतीय न्याय संहितेमध्ये आलेला आहे. स्त्रियाविरुद्धचे जे अपराध आहेत बलात्काराचे वगैरे, आपण 376चे वगैरे होते, ते 64 कलम 64 मध्ये आहे. 376 हे कलम 64 मध्ये आहे. 64 1 2, त्याच्यामध्ये 65 1 2 अशा पद्धतीचे ते अपराध 64 ते 69 पर्यंत बलात्काराचे गुन्ह्यासंदर्भातले आहे. परत 498 जे होतं आपलं लबडीचं, ते भारतीय न्याय संहितेमध्ये कलम 85 मध्ये आहे. 85 86 मध्ये. 306चं होतं आत्महत्येस प्रवृत्त करणे, 108 मध्ये आहे. त्याचप्रमाणे 363 आपण किडनॅपिंग वगैरेचे गुन्हे दाखल करायचो, ते कलम 137 मध्ये आहे. 363 ऐवजी 137. मर्डर 302 मध्ये गुन्हा दाखल व्हायचा पूर्व IPC मध्ये, परंतु आजपासून पुढे तो भारतीय न्याय संहितेचे कलम 103 मध्ये दाखल होणार. म्हणजे 302 आहे तो 103 1, 103 2 अशा प्रकारचा आहे. अपमर्डर जो ज्याला म्हणतो आपण जीवे ठार मारण्याचा प्रयत्न 307 कलम 109 आहे भारतीय न्याय संहिता. अशा पद्धतीने 323, 324, 325, 326, 327 जे मारहाणीचे गुन्हे होते, 115, 117, 118, 124, 119 अशा पद्धतीने ते, किंवा गुटख्याचा आपण 328 मध्ये होतं, 123 कलम भारतीय न्याय संहितेचा आहे. हे जे बदल आहेत हे आता हळूहळू आपल्याला ते अंगवळणी पडल्यानंतर पाठ होतील. जे आपण अगोदर 302 302 आपल्याला काय कोणी शिकवलेलं नव्हतं, पण आपल्याला सगळ्यांना तो पाठ होता. जसा बलात्कारचा 376, 354, तसे हे जसे जसे आपण त्याचा वापर करत चालू तसं तसं आपल्याला ते अंगवळणी पडतील, तुम्हालाही सगळ्यांना माहिती पडतील. आणि तिथून पुढे आता या पद्धतीने कलम लावून गुन्हे दाखल होतील. BNC असेल किंवा दखलपात्र गुन्हा असेल तर या सगळे गुन्हे या पद्धतीने. 379 जो होता चोरीचा, त्याला आता भारतीय न्याय संहितेत कलम 303 आहे. माहिती असणं गरजेचं नाहीये, तर नागरिकांनाही ते माहिती असावं. त्यामुळे ही एक जनजागृतीची आपण उपाययोजना करतो. याच्यामध्ये आता वरच्यावर चालूच राहणार आहे. विद्यार्थ्यांना असेल किंवा शाळा कॉलेजेसमध्ये पण याच्याबद्दलची माहिती दिल्या जाईल आणि मग आपण सर्वजण या नवीन न्याय संहितेबरोबर चालणार आहोत. याच्यात न्याय संहिता म्हटलेले, दंड संहिता शब्द काढून टाकला आहे. भारतीय दंडविधान त्याच्यावरती भारतीय न्याय संहिता असं दिलं आहे. म्हणजे दंड हा पार्ट न ठेवता नागरिकांना न्याय देणे हा त्याच्या मागचा पार्ट आहे. आज तुम्ही वर्तमानपत्रात वगैरे बातम्या बऱ्याच वाचल्या असतील. इंग्रजांच्या काळातला जो कायदा होता 1860 तेव्हापासून होता तो. तर त्याच्यामुळे इंग्रजांची जी वसाहतवाद आणि जी काही तोडफोडीचं होतं प्रकार, त्याच्यामध्ये दंडावरती भर होता, शिक्षेवरती, त्याच्यावरती न्याय देण्यावरती भर आहे अशा पद्धतीने. आणि त्याची मग वापर कसा करायचा, क्रिमिनल प्रोसिजर कोड जो होता तो भारतीय न्याय संरक्षण संहिता म्हणून त्याला नाव झालेलं आहे, फौजदारी दंडविधान, फौजदारी दंड प्रक्रिया संहितेला. तर त्याच्यामध्ये त्याची अंमलबजावणी कशी करायची, प्रोसेस काय आहे ती आहे, त्यात थोडाफार बदल केलेला आहे. थोडक्यात सांगेल की आता बेडीचं काढलेलं होतं ह्युमन राईट्समुळे बेडी घालायची नाही आरोपीला, परंतु मग त्याचा वापर बरेचसे असे दहशतवादी आरोपी सुद्धा, म्हणजे आमचा अनुभव आहे, जेलमधून त्यांना जर कोर्टात घेऊन जायचं तर बाहेर पडताना ते सर्क्युलर दाखवून आम्हाला किंवा पोलिसांना, हे घ्या मला बेडी घालायची. आणि तो तर पुकार सगळ्या बऱ्याच गुन्ह्यात अगदी बॉम्बस्फोटामध्ये असेल किंवा दहशतवादी कृत्यामध्ये, मग त्याला ती फॅसिलिटी. त्याच्यात जो बदल केलाय तो नागरिकांना अमर्याद, पोलिसांना अमर्याद अधिकार दिलेत असं त्याचा अर्थ नाहीये. त्याच्यात स्पष्ट सांगितलेलं की कोणासाठी आवश्यक आहे बेडी आणि मग त्यांच्या व्यतिरिक्त इतर असतील तर त्यांना घाला. त्यामुळे जे सराईत आहे, जे फुकार आहे, जसं आता मॅडम सांगत होते त्यांच्यासाठी ती बेडी ही आवश्यकच आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा फायदा आहे, चांगला कायदा झालेला आहे. लोकांना उलट आणखी सोयीस्कर सुखकर होणार आहे. तो मिळवण्यासाठी तुम्हाला कोर्टात जाऊन साक्ष द्यावी लागायची, आता तुम्ही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऑनलाईन करून बसून साक्ष देऊ शकता. म्हणजे ही नागरिकांची सुविधाच आहे. लोकांना भीती वाटायची जर कुठे कोर्टात जा, हेलपाटे मारा, चकरा मारा, ही एक आता अधिकृत करून घेतलेली आहे. तर लोकांच्या सोयीसाठी आणि सुखकर हे कायद्यामध्ये बदल केला आहे. त्यामुळे हा कायदा कुणाला पोलिसांना अमर्याद अधिकार दिले, कोर्टाला अमर्याद अधिकार दिले असं कुठलाही गैरसमज करून घेऊ नये कोणी. हा कायदा लोकांसाठी सोयीस्कर सुखकर व्हावा ह्या दृष्टीने आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटने केला आहे.